गगनबावडा तालुक्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांची पीक नुकसान भरपाईची रक्कम शासनाकडून मंजूर झाली आहे. मात्र ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत नाही. शेतकऱ्यांकडून केवायसी प्रक्रिया अद्ययावत झाली नसल्याचं बँकांकडून सांगण्यात येत आहे. मात्र महा- ई सेवा केंद्राची वेबसाईट तांत्रिक कारणांमुळे गेल्या काही दिवसांपासून बंद असल्यानं शेतकऱ्यांना आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. परिणामी शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम अडकून राहिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तहसीलदारांनी त्याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी होतीये. गेल्या काही महिन्यांपासून गगनबावडा तालुक्यातील अनेक भागात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं पंचनाम्यानुसार भरपाई मंजूर केली आहे, परंतु केवायसी प्रक्रिया अपूर्ण असल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात ती रक्कम जमा होत नाही. अनेक शेतकरी महा- ई सेवा केंद्रावर जाऊन केवायसी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु संबंधित वेबसाईट बंद असल्यानं त्यांना वारंवार परत पाठवलं जात आहे. परिणामी शेतकरी दिवसेंदिवस कार्यालयांचे फेरे मारतायत. भरपाईची रक्कम मिळण्यात होणाऱ्या विलंबामुळे अनेकांना कर्ज फेडणं, बियाणं खरेदी, खतांसाठी पैसे उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे महा- ई सेवा केंद्राची साईट तातडीनं सुरू करण्यात यावी आणि तांत्रिक अडचणी दूर कराव्यात. साईट सुरू होईपर्यंत पर्यायी व्यवस्था म्हणून तहसील कार्यालयात किंवा संबंधित बँकांमध्ये केवायसी करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी. शासनानं पीक नुकसान भरपाईची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात विलंब न करता जमा करण्यासाठी तातडीची कार्यवाही करावी, अशी मागणी गगनबावड्याचे तहसीलदार रमेश गोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राजेश पाटील, एस के पाटील, अमर कांबळे, श्रीकांत वरेकर, दादासो पाटील, पांडुरंग पाटील, सुरेश प्रभू यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.